साहेब, देशामध्ये जातीय जनगणनेचा एक मोठी प्रमाणामध्ये याबद्दल साहेबांनी जातीय जनगणना प्रस्ताव पारित केला आहे.
देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जो जातीय जनगणनेचा जो विषय बऱ्याच दिवसापासून चर्चित होता, जातीय जनगणना घेण्याची विनंती सर्व राजकीय पक्षांनी केली होती आणि भारतीय जनता पक्षसुद्धा जातीय जनगणनेला अनुकूल होता आणि सर्वांगीण विचार करून, सर्व समाजाचा विचार करून आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी हा जो जनगणनेचा निर्णय घेतला, अतिशय कौतुकास्पद, अभिमानास्पद व देशाला एक नवीन दिशा देणारा ठरणार आहे आणि निश्चितच या विषयाचं मी स्वागत करतो.
देशात लोकसंख्येमध्ये जी वाढ
आता अगोदर इम्पेरियल डाटा जातीनिहाय जमा होऊ द्या आणि त्यानंतर सरकार जे काही योग्य पाऊल आहे ते उचलल्याशिवाय राहणार नाही.
राज्यामध्ये मागील म्हणजे 4 वर्ष, 3 वर्ष वर्षभर काही निवडणुका थांबलेल्या होत्या. एक म्हणजे सरकारनं केलेली आहे मागणी. सरकारने या आदेशाची म्हणजे प्रशंसा केलेली आहे, स्वागत केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी या केलेलं आहे.
निश्चितच बऱ्याच दिवसापासून 3 वर्षापेक्षा जास्त काळ नगर परिषद क्षेत्रामध्ये, महानगर परिषद क्षेत्रामध्ये निवडणुका घ्यायला पाहिजे होत्या, परंतु सुप्रीम कोर्टाच्या काही अडचणी होत्या, त्यामुळे या निवडणुका होऊ शकल्या नाही. परंतु जो निर्णय सुप्रीम कोर्टानं दिला हा सुद्धा निर्णय अतिशय मोठा निर्णय सुप्रीम कोर्टानं दिलेला आहे आणि लवकरच निवडणुका त्या अनुषंगानं पूर्ण महाराष्ट्रामध्ये होणार आहे आणि सरकारसुद्धा निवडणुका घेण्यासाठी कटिबद्ध आहे.
उमेश भाऊ यावलकर जे लोकप्रिय आमदार होते, केली आणि येणाऱ्या काळामध्ये कशा संकल्पना सर्वांगीण विकास?
मतदारसंघाचा संपूर्ण विकास झाला पाहिजे. वरुड मोर्शी तालुके माझ्या मतदारसंघामध्ये आहे, दोन तालुक्याचा माझा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघाचा अभ्यास करून सर्व गावांना, सर्व नगर परिषद क्षेत्राला, तिन्ही नगर परिषद क्षेत्र माझ्या मतदारसंघामध्ये आहे, वरुड, मोर्शी आणि शेंदुर्जना घाट. या माझ्या मतदारसंघाचा विचार करून माझ्या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, या दृष्टीनं मी या बजेटच्या प्रामुख्यानं बजेटमध्ये सुद्धा मागण्या केल्या, बजेटच्या अधिवेशनाच्या काळात सुद्धा मागण्या केल्या. त्यानंतर वेळोवेळी मी सरकारकडे माझ्या मतदारसंघातील विषय लावून धरत आहे आणि सरकारसुद्धा आदरणीय आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे पालकमंत्री, महसूल मंत्री बावनकुळे साहेब आणि आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय गडकरी साहेब, या सर्व भारतीय जनता पक्षाची नेते मंडळीसुद्धा माझ्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त विकास झाला पाहिजे, लोकांना दिलेली आश्वासनं हे पूर्ण झाली पाहिजे, या दृष्टीनं ही सगळी मंडळी माझ्यासोबत आहे आणि मला अतिशय चांगल्या पद्धतीचं सहकार्य भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचं लाभत आहे.
तुमच्या मतदारसंघामध्ये पाण्याची समस्या आहे, त्याकडे आपण कसे बघता?
माझ्या वरुड मोर्शी तालुक्यातून अगोदर अंतर्भाव नव्हता. मी साहेबांना विनंती केली की बा, माझ्या तालुक्याच्या दोन तालुक्याचा समावेश या वैनगंगा पैनगंगा त्या सर्वेमध्ये, या कामामध्ये आणि माझ्या मतदारसंघात सुद्धा वैनगंगा पैनगंगाचं पाणी आलं पाहिजे. कारण आमचा जो दोन तालुके आहे ते दुष्काळी तालुके आहे. इथं बोर करण्याला सुद्धा मनाई आहे, नवीन विहीर खोदण्याला मनाई आहे. म्हणजे ब्लॅक झोन वगैरे जो काही प्रकार आहे तो आमच्या दोन मतदारसंघात, दोन तालुक्यामध्ये आहे आणि त्याच्यामुळे आम्ही विहीरसुद्धा करू शकत नाही, बोरसुद्धा करू शकत नाही नवीन. तर अशा परिस्थितीमध्ये आमचा मतदारसंघ आहे आणि ह्या सर्व बाबी मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांजवळ, देवेंद्रजीजवळ मांडल्या आणि त्यांनी सुद्धा त्या गोष्टीला मान्यता दिली आणि माझ्या मतदारसंघाचा सर्वे सुरू झाला. याचा मला निश्चितच आनंद आहे. आणि वैनगंगा पैनगंगाचं पाणी या माझ्या मतदारसंघामध्ये येणाऱ्या भविष्यामध्ये, काळामध्ये निश्चितच येईल आणि राहिलेली जी माझ्या मतदारसंघातली कोरडवाहू जमीन आहे ती संपूर्ण ओलिताखाली येईल असा मला विश्वास करतो आहे. नमस्कार.